गाव जुन्नर आहे. अ, एक एक जणांचं अ, न नगरला आहेत, बारामती आहे, अ, नाशिक आहे, नागपूर आहे, बऱ्याच ठिकाणी. मुंबई मुंबईचा बरेचसे यूट्यूबर्सनी मला बोलवलेले आहेत. तर मुंबईमध्ये मी एक दोन यूट्यूबर आहेत माझे फॉलोअर, त्यांचा त्यांना भेटायला जाणार आहे. मेसेज वाचतो मित्र, कारण की अ, बाहेर आलं की मला अ, उन्हामुळं चमकतं, मेसेज वाचता येत नाहीत. अ, आपली संस्कृती आल्या आहेत, आपली संस्कृती अ, खूप खूप अ, अ, अभिनंदन म्हणतो. आमच्या आपली संस्कृती आहेत मित्र, आ- आजच त्यांचे two hundred two K subscriber झालेले आहेत. हो, टू के सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि अ, त्यांनी जेव्हा चॅनल चालू केला होता तर तेव्हा फार कमी सबस्क्रायबर होते लाईव्ह घेताना त्या अ, आणि त्यांच्यामध्ये जो कॉन्फिडन्स मी बघितला. आता बघा मित्र, एक चार महिन्यापूर्वी त्यांनी जे चॅनल चालू केला होता, अ, च- पाच का सहा महिन्यापूर्वी, आणि आता त्यांचे टू के झालेले आहेत. स्लो बट शुअर आहे, जसे काकांसारखे. अ, आबा- संस्कृताई, खूप खूप अभिनंदन ताई तुमचे. अ, नमस्कार सर्वांना म्हणतात, शुभ सकाळ. मित्रांनो, आमच्या अ, आपली मराठी संस्कृती आहे, त्यांचं पण चॅनल आहे, त्या पण कॉमेडी चॅनल आहेत. हो, त्या एक डॉक्टर आहेत, पण तरी पण त्या कॉमेडी करतात. बघा मित्र, डॉक्टर सगळ्यांना बरं करतो आणि हसवत पण असतो. अ, त्या आमच्या पुणेकरच ताई आहेत, आम्ही पुण्यातच राहतो. अ, नंतर अ, राजू पालवे म्हणतात, तुमच्या जोडीदारला काय, तुमचे जोडीदारांचे लाईव्हला चालू आहे. अच्छा अच्छा, जोडीदारचे लाईव्हला चालू आहे का? अच्छा अच्छा. अमोल जगताप आलेले आहे सोलापूर. अच्छा, सोलापूरवरून आहेत का? बरोबर. सोलापूरला पण माझ्या आमच्या अ, मी जिथं राहतो सोसायटीमध्ये, तिथं आमच्या सोसायटीमध्ये बरेच जण सोलापूरचे आहेत. अ, सोलापूरची ते शेंगदाण्याची चटणी फार फेमस आहे. सोलापूरच्या त्या सोलापुरी चादरी आहेत. मी एकदा आमची फॅमिली आम्ही आलो होतो सोलापूरला एक अ, दहा वर्षापूर्वी. हो, माझी पण मुलं होती बरोबर. आम्ही एक अ, गाडी बुक केली होती, तेव्हा तिथे अ, एक फॅक्टरी आहे, त्या फॅक्टरीमध्ये गेलो होतो सोला अ, सोलापूरच्या चादरीमध्ये. हो, अनुष आहे, त्यांचे अ, पुत्र आहे अनुष. हो, काल पण तो व्हिडिओ काढला, तो आला माझ्या मागे. <laughs> मी लाईव्ह घेतला की आवाज येतो, तो येतो माझ्या मागे. अ, सोलापूर, ओके ओके. आपली मराठी म्हणतात, धन्यवाद काका. आपली सगळ्यांना शुभ सकाळ काका. मीनाक्षीची दुनिया आलेली आहे, मीनाक्षी ताई स्वागत आहे. आणि आमच्या अ, आपली मराठी संस्कृताई पण आलेल्या आहेत. आपल्या म- आपल्या मराठी संस्कृताईंचे टू के सबस्क्रायबर झाले आज. त्यांनी कम्युनिटी पोस्ट टाकली होती, त्या कम्युनिटी पोस्टला सर्वात पहिली लाईक मी केली मित्र. मी केली म्हणजे मला दिसले, मी लगेच केले. असंच एकामेकांना सपोर्ट करत जा. आणि आपली मराठी संस्कृतीताई, आमच्या मीनाक्षीची दुनिया पण आपल्या पुणेकर आहेत आणि मग आपली मराठी संस्कृती आहेत, त्या पण पुणेकर आहेत. असं काय नाही, तर सगळेजण आहेत, पुणेकर आहेत, मुंबईकर आहेत, <laughs> नागपूर आहेत, नाशिककर आहेत, सोलापूरकर आहेत, इस्लामपूरकर आहेत, सांगलीकर आहेत, भरपूर आहेत सगळे. अ, आपण कुठून? ज्ञानेश्वर कारकट, स्वागत आहे तुमचे. मी पुण्यातला आहे आणि आत्ता आपण आलेलो आहोत बारामतीला, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आमचे अजय डॉट शिल्पा ब्लॉग्स आहेत, यूट्यूबर आहेत. त्यांचे जस्ट आत्ता हंड्रेड के झालेले आहेत आणि त्यांना सिल्वर बटन मिळालेले आहे. आणि मी त्यांच्या गावाला येत असतो आणि इथं व्हिडिओ शूट करत असतो. आम्ही दोघं मिळून, दोन्ही दो दोन्ही चॅनल मिळून आम्ही व्हिडिओज काढत असतो. पंधरा दिवस मी बा बारामतीला असतो, पंधरा दिवस मी पुण्याला असतो. थोड्या दिवस फक्त, कारण की नंतर ऑक्टोबरनंतर मी माझ्या मिसेस आउट ऑफ इंडिया आहेत आणि मी वन मॅन शो आहे असल्यामुळं <laughs> इकडे तिकडे जायला लागतं. बघा मित्र, रान रान पाखरे बघा, हे रान आहे, रानामध्ये भरपूर रान पाखरं आहेत. आपण परवा ग त्या रानपाखरं कशी घरटी घर घर करतात बघा. आत्ता पण तुम्ही शांत बसला तर मस्त पाखरांचा आवाज येतो. पक आपण कुठून आज सांगितलं. जा बचा घरी जावा, मी आलो. जा बाळा. अनुष,
चला तुम्ही.
अरे मी तू चा चहा दुधू पी, मी आलो. तू दुधू पिणार आहे का?
मी दुधू.
हां, चहा दुधू. मग मी पण आलो चहा दुधू प्यायला. हां, मी गावात जाणार आहे आज. तुला खाऊ आणायचं का गा बाजारात ना? मी पण आणणार आहे खाऊ. स्वागतम स्वागतम सुस्वागतम मित्र. धन्यवाद मीनाक्षीची दुनियाताई आणि धन्यवाद आपली मराठी संस्कृताई, धन्यवाद राजेंद्र पाळवे आपण लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप बरं. पियुष.